मोमोज पाहिल्यानंतर आता आज आपण परत एकदा आलेलो आहोत पहाडी राज्यामध्ये. तर पहाडी राज्यामध्ये सगळ्यांनाच माहितीये नैसर्गिक सौंदर्य तर असतंच आणि नैसर्गिक सौंदर्य म्हटलं की तिथे पर्यटक जातात आणि पर्यटक जातात म्हणजेच तिथल्या भागाचा सगळ्याच बाबतीत विकास होतो. तशाच पद्धतीनं खाद्य संस्कृती सुद्धा विस्तृत होत जाते. तर मेघालयामधलं आज मी एक Street Food तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय चविष्ट अशा पद्धतीची ही रेसिपी आहे आणि साहित्य म्हणताल तर अगदी थोडंसं रेग्युलरपणे घरात असणारच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी आपल्याला पांढरा वाटाणा लागतो आणि हा वाटाणा मी पाच ते सहा तासांसाठी भिजवून घेतलाय. आता याच्यातलं हे पाणी मी काढून घेते, वाटाणा स्वच्छ धुवून घेते. कुकरमध्ये हा वाटाणा टाकून घेऊया. वाटाणा पूर्णपणे बुडेल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचंय. कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती याची एक शिट्टी काढून घ्यायची. एक शिट्टी झालेली आहे, याची फक्त आपल्याला एकच शिट्टी करायची आहे. खूप जास्त मऊ असा हा वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा नाहीये. आता याच्यातलं पाणी गाळून घेते. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल हलकं असं गरम झालं की आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरं टाकून घ्यायचंय, दोन तमालपत्राची पानं आणि जिरं छान फुललं की याच्यामध्ये इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं तो उभा चिरून घेतलेला आहे, हा देखील टाकून घेऊया आणि हा मस्त असा फ्राय करायचा आहे. कांदा हलका असा ट्रान्सपरंट झालेला आहे, याचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे लसणाची पात. तर इथं आपण लसूण टाकत नाहीये, तर लसणाची पात स्वच्छ धुवून अशा पद्धतीने मी चिरून घेतलेली आहे. साधारण एक मूठ भरून ही लसणाची पात आहे, हलवून घेऊया. या स्ट्रीट फूडचं वैशिष्ट्यच आहे की याच्यामध्ये आपण लसूण टाकत नाही, तर लसणाची पात टाकतो आणि त्या लसणाच्या पातीचा जो फ्लेवर आहे तो नक्कीच थोडासा वेगळ्या प्रतीचा येतो. तर याच्यामध्ये टाकायचंय आलं. तर एक चमचा भरून आलं आहे आणि एकदम बारीक असे याचे तुकडे केलेत. याच्याऐवजी तुम्ही ते खिसून देखील घेऊ शकता किंवा पेस्ट सुद्धा वापरू शकता. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत पावडर मसाले. सगळ्यात अगोदर थोडीशी हळद, एक ते दीड चमचा धणेपूड, घरगुती लाल चटणी चवीनुसार, जिरेपूड टाकायची आहे आपल्याला एक छोटा चमचा, त्याचबरोबर गरम मसाला इथं आपण पाव चमचा टाकणार आहेत आणि नंतर सगळ्यात शेवटी पाव चमचा हलवून घ्यायचंय. आता आपण जो वाटाणा शिजवून घेतलेला होता तो वाटाणा याच्यात टाकून घ्यायचा. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचंय आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे साधारण एक ते दोन चमचे आपल्याला पाणी ओतायचंय. पाणी टाकल्यानंतर एकदा हे हलवून घ्यायचंय आणि याच्यामध्येच आपल्याला साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्यात आणि याची पोटं मी फाडून घेतलेली, म्हणजेच अशा मधनं त्या चिरून घेतलेल्या. एकदा मिक्स करूयात आणि आपल्याला एक दोन एक मिनिटासाठी हे झाकून ठेवायचंय, म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो या वाटाण्याच्या आतमध्ये पर्यंत जातो आणि मिरची देखील तोपर्यंत थोडीशी मऊसर पडते. मिरची आपल्याला तेलात टाकायचीच नाहीये, अशाच पद्धतीनं वरनं ती टाकली जाते. दोन एक मिनिट झालेले आहेत आणि आता आपण आपलं चेक करूयात की चाट कशा पद्धतीचा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा दिसतोय आणि याचा जो सुगंध आहे तो पूर्ण किचन मध्ये दरवळतोय. तर सगळ्यात शेवटी याच्यावरती आपल्याला टाकायचा आहे आणि हे कंपल्सरी इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे चाट मसाला. तर एक छोटा चमचा भरून चाट मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर अगदी थोडीशी अगदी थोडासा गरम मसाला हलवून घेऊयात. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण हे सर्विंगला घ्यायचंय. अतिशय स्वादिष्ट चटपटीत अशा चवीचा हा केली चना तयार झालेला आहे आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे केळीच्याच पानावर हा सर्व केला जातो. आज आपण तयार केलेला मणिपूर स्पेशल केली चना कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी बघत असताना आपल्या इथला महाराष्ट्रामधला किंवा महाराष्ट्रामधली कुठली चाटची रेसिपी तुमच्या डोक्यात आली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी रेसिपी शोला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून रोज रात्री नऊ वाजता जेव्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्या समोर येते तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Bye bye.